Gandhawarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
फलटणमध्ये आपला जो शहरातला पालखी मार्ग आहे, उमदी नाका ते पुन्हा पालखी मार्गाला जोडणारा 7 किलोमीटर, 7.80 किलोमीटर रस्ता हा माननीय खासदार साहेबांच्या इच्छेने आणि त्यांच्या प्रयत्नाने 75 कोटी रुपयाचा हा CRF central reserve फंडमधून आपल्याला मिळालेला आहे. त्याची प्रशस्ती मान्यता मिळालेला आहे. आता टेंडरसाठी आपण टेक्निकल सँक्शन घेतो आहे, डिटेल DPR म्हणजे डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट आपण बनवणार आहोत. त्या बाबतीत त्यामध्ये कोणते कोणते प्रोव्हिजन घ्यायचे आहेत आणि त्यासाठी आपण साहेबांनी अर्ज केले. त्यासाठी आम्ही बांधकाम विभागाचे मी अधीक्षक अभियंता इंजिनियर जाधव साहेब आम्ही सर्व आलेलो आहोत. आता सरांनी सांगितल्याप्रमाणे हा रस्ता जो पूर्ण मिळतोय तो पूर्ण रस्ता आपला कॉन्क्रीट रोड होणार आहे. म्हणजे पुढे 30 ते 40 वर्ष ह्या रोडची आपल्याला पूर्ण गॅरंटी आहे. तसेच शहरातील महत्त्वाचे जे आपले पॉईंट्स आहेत, जे चौक आहेत, जे मंदिर आहेत, जे सुशोभीकरण आहे, ह्यात प्रामुख्यानं साहेबांनी ते ह्यात कन्सिडर केलं की त्याचं सुशोभीकरण सर्व झालं पाहिजे. त्यामुळे हा रस्ता ज्यावेळी आपले वारकरी समुदाय, तसे आपल्या शहरातले काही लोक आहेत, त्या सर्वांसाठी ते आल्हाददायक आणि चांगलं कसं होईल त्यासाठी हा प्रयत्न सुरू आहे. आणि यातून बारीक सारीक खूप डिझाईन आहेत, त्याचा आम्ही सोबत करतोय. सर्व शहरातील ग्रामस्थ आणि साहेब आहेत, बारीक बारीक गोष्टी आम्हाला सांगितल्या आहेत, त्या आम्ही सगळ्या नोट डाऊन घेतल्या आहेत. त्याचा आमचा DPR तयार होईल आणि त्यानुसार मग टेंडर निघून ह्याची कारवाई.
गडकरी साहेब आले त्यावेळेस आपण पालखी महामार्गाची सुशोभीकरणाची घोषणा केली होती, तर त्याची वचनपूर्ती आज थोडक्यात होत असल्यासारखं आहे, तर त्या पार्श्वभूमीवर काय सांगता?
मला अत्यधिक आनंद होत आहे की आपण देशाचे रस्ते वाहतूक मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांना फलटण शहराच्या सुशोभीकरणासाठी रस्ते आणि कॉन्क्रीट रोडसाठी आपण त्यांना 75 कोटी रुपयाची मागणी केली होती. दिलेला शब्द पाळणारा नेता म्हणून संपूर्ण देशामध्ये त्यांची ख्याती आहे आणि ती ख्याती आज आपण बोले तैसा चाले, त्यांची वंदावे पावले या वृत्तीप्रमाणे त्यांनी या शहराच्या विकासासाठी 75 कोटी रुपये मंजूर केले. यामध्ये फलटण शहरामध्ये येणारे प्रत्येक चौक याचं सुशोभीकरण केले जाणार आहे. मग ते आदरणीय इथून तुमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असो किंवा महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा असो, डेक्कन चौक असो, स्तंभ असो, बाबासाहेब आंबेडकर पुतळा असो, तुमचं नाना पाटील चौक आणि यशवंतराव चव्हाण पुतळ्यांपासून सुशोभीकरणाला सुरुवात होणार आहे. या पुतळ्याच्या परिसरातल्या सर्व पुतळ्याच्या परिसरातले सुशोभीकरणाचा पैसा त्याचबरोबर शहरामधल्या या मेन रोडवरून जाणाऱ्या गटारांसाठीचा पैसा, त्याचबरोबर चौकामध्ये प्रत्येक चौकामध्ये एक वेगळी थीम, पालखी रस्त्याच्या विषयावर वेगळी थीम राबवावी, कुठं छोटे पुतळे आर्टिफिशियल नवीन आणून बसवावे, ही गडकरी साहेबांना आपण कल्पना मांडली होती, जशी मांडली तशी त्यांनी त्या ठिकाणी मंजूर केली. मग आता राम मंदिरापाशी आपण वेगळ्या कलरफुल लाइटिंग्स घेऊया म्हटलं, कधी तिरंगाच्या धर्तीवर किंवा अन्यत्र कलरफुल लाइटिंग्स घेऊया. तुमचा पाचबत्ती चौकाच्या अलीकडचा नदीवरील पूल, त्या पुलाचं संपूर्ण सुशोभीकरण, पाचबत्ती चौकाचं सुशोभीकरण करणे, उमरेश्वर चौकाचं सुशोभीकरण करणे, आता पुढचा गजानन चौकाचं, त्यानंतर महात्मा फुले, त्यानंतर पिरामिड चौक ते डेक्कन चौक, गिरवी नाका, गिरवी नाक्याच्या खाली तुम्ही आल्यानंतर स्तंभ चौक, हे सर्व म्हणजे महात्मा ज्योतिबा फुलेंच्या पासून, आंबेडकर चौकापासून, महाराजांच्या पुतळ्यापासून ते परत हा रस्ता याला जाऊन मिळणार आहे, यशवंतराव चव्हाण पुतळ्याला जाऊन हायवेवरून मिळणार आहे. तर या सर्व पुतळ्यांच्या पासून पुतळ्या परिसराचं सुशोभीकरण आणि एक वेगळी फलटण शहराला दिवाळीचं स्वरूप आणण्याकरता, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्री महोदयांनी या शहराच्या विकासासाठी जवळपास 30 कोटी रुपये दिलेले आहेत, त्याचाही शुभारंभ आज आम्ही करत आहोत. प्रत्येक चौकातला, प्रत्येक गल्लीतला छोटा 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 कोपरा आपण या 30 कोटी रुपयामध्ये जवळपास 105 कोटी रुपये फलटण शहराच्या विकासासाठी मंजूर झालेले आहेत. यात जवळपास या 30 कोटी रुपयांच्या रस्त्यांच्या वर्क ऑर्डर पण झालेले आहेत आणि काम पण मला वाटतं 2-3-4 दिवसामध्ये आपण चालू करतोय.
चालू झाले.
PWD ती जी एजन्सी आहे आणि कामं पण चालू झाली.
काय चालू झाले.
म्हणजे 105 कोटी आणि मला खात्री आहे की अजून 20 ते 25 कोटी रुपये फलटण शहरामधल्या उर्वरित गटार आणि याच्यासाठी आणि छोट्या मोठ्या गोष्टींसाठी आज उद्या मंजूर होतील. जवळपास 125-150 कोटी रुपये फलटण शहराच्या विकासासाठी मंजूर करणारे आम्ही महाराष्ट्र सरकारचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री पवार साहेब यांना फलटण शहरवासियांच्या वतीने मी त्यांना धन्यवाद देतोय. गडकरी साहेबांचे आभार मला प्रत्यक्ष जाऊन मानणं खासदार म्हणून माझं कर्तव्य आहे आणि ते निश्चितपणे मी त्यांचे प्रत्यक्ष जाऊन या 75 कोटी, त्याचबरोबर नाईकबोमवाडी MIDC ला जाण्याकरता पालखी महामार्गावर 5 कोटी रुपये मंजूर केले, असे 80 कोटी रुपये त्यांनी मंजूर केले. आणि मला खात्री आहे की 196 कोटी रुपयाचा नवीन रिंग रोड दूध संघापासून तो झिरपवाडीकडे जाणारा तोही आता फायनल मंजुरीच्या टप्प्यात आहे, त्यालाही पैसे आदरणीय गडकरी साहेब देतील. आणि अशा तऱ्हेने आपल्याला ज्या आपल्या फलटण तालुक्याच्या लोकांची अपेक्षा होत्या, सर्वसामान्यांचं सुंदर फलटण, स्वच्छ फलटण, बारामतीत गेल्यानंतर, पुण्यात गेल्यानंतर कसं सुशोभित फलटण, त्याला सुशोभित पुणे बघायला मिळतं, सुशोभित बारामती बघायला मिळते, त्या धर्तीवर आपलं शहर पण स्वच्छ झालं पाहिजे, सुंदर झालं पाहिजे, ही सगळ्यांची कामना या सर्व त्रिमूर्तींनी पूर्ण केली, म्हणून मी त्यांचाही आभार मानतो. या ठिकाणी उपस्थित असणारे सुप्रिटेंडेंट इंजिनियर रोकडे साहेब, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर जाधव साहेब, डेप्युटी इंजिनियर आमचे खोसे साहेब, या सर्वांचं मी या कारण ह्या सर्व याला प्लेट तयार करणे, याचा प्रस्तावाचा पाठपुरावा करणे, हा प्रस्तावाचा पाठपुरावा सगळ्या PWDने केला, म्हणून PWDच्या अधिकाऱ्यांचं मी विशेष करून या ठिकाणी मी आभार मानत आहे आणि त्यांनाही खूप खूप आपल्या वतीने धन्यवाद देते. आमचं शहर, माझं शहर हे देखणं शहर, चांगलं शहर, खड्डेविरहित शहर करण्याची भूमिका तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आपण पुढे घेऊन चाललेलो आहे. आपल्या शहरातल्या सर्व लोकांचे आशीर्वाद पाठीशी असावे एवढीच मी आपल्या सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.